धुळ्यात हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून खुनी गणपतीची ओळख आहे. 1895मध्ये खांबेटे गुरुजींनी टिळकांच्या प्रेरणेने धुळ्यात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. जुन्या शाही जामा मशिदीवरून सायंकाळी प्रार्थनेच्या वेळेस पालखी जात असताना काही लोकांनी त्यास विरोध दर्शवला आणि या विरोधाचं रूपांतर हाणामारीत झाल्यानं ब्रिटिशांनी गोळीबार केला होता. गोळीबारात अनेक लोक मृत्युमुखी पडले तर काही लोक जखमी झाले होते. या घटनेनंतर येथे तणाव निर्माण झाल्याने गणपती 5 दिवस मशिदीसमोरच उभा होता. शेवटी ब्रिटिशांनी दोन्ही गटात समझोता करून एकमेकांच्या धर्माच्या सन्मानासाठी ठोस पावलं उचलली. त्यामुळे गणपतीला खुनी गणपती असं नाव प्रचलित झालं. आजही अनंत चतुर्दशीला पालखीतून पारंपरिक टाळ मृदुंगाच्या गजरात गणपतीचं विसर्जन केलं जातं. खुनी गणपतीची पालखी मशिदीच्या जवळ आल्यावर मशिदीमधून गणपतीवर पुष्पवृष्टी केली जाते. हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा आजही इथे जपली जाते.
तर माझे नाव सुवालाल ढोले, या भागातील रहिवासी व आजच्या 2025च्या अध्यक्ष म्हणून मला नेमण्यात आलेलं आहे. आणि गणपतीच्या सार्वजनिक मानाच्या श्री खुनी गणपतीचा इतिहास खूप पूर्वीचा आहे. हजारो वर्षाचा इतिहास या मंदिराला लाभलेला आहे. ज्या टायमाला पालखी उचलण्यासाठी राणीने भुईलोकांना या ठिकाणी आणलं व ही जागा नेमण्यात आली, त्यावेळेस खोदकामात या ठिकाणी स्वयंभू ही मूर्ती सापडली आणि भोई लोकांनी वट्टा चौथरा बांधून पूजा वगैरे विधिवत करून या मूर्तीची तेव्हापासून पूजेला सुरुवात झाली. आणि त्यानंतर अहिल्याबाई होळकर यांच्या कारकिर्दीमध्ये या मंदिराचा जो आपण काळापाषाण दगडाने बांधलेलं मंदिर दिसतंय त्याच काळात झालेलं आहे. आणि खांबेटे गुरुजी लोकमान्य टिळक यांचे हस्तक खांबेटे गुरुजी यांच्या हस्ते 1895 साली या ठिकाणी गणेश उत्सवाला सुरुवात झाली. आणि तेव्हापासून नियमितपणे ज्ञानबा तुकारामच्या जयघोषाने पारंपरिक पद्धतीने वारकरी संप्रदायाच्या पारंपरिक पद्धतीने गणेश विसर्जन असो व गणपती बसवण्याचा कार्यक्रम असो हा होतो. आणि त्या काळात असं झालं की धार्मिक स्थळावरून जाताना गणपतीची पालखी धार्मिक स्थळावरून जात असताना काही मुस्लिम लोकांनी त्यावेळेस विरोध केला 1895 साली की बुवा या ठिकाणून पालखी जाणार नाही, आपण मार्ग बदलून घ्यावा, अशी मुस्लिम बांधवांनी त्यावेळेस सांगितलं. मग त्या इंग्रज सरकारच्या काळामध्ये काही विषय वाढले आणि विषय वाढल्यानंतर त्याचे स्वरूप दंगलीत झालं आणि ब्रिटिश सरकारने गोळीबार केल्यामुळे त्या ठिकाणी 4 लोक मृत्युमुखी पडले. ते आमच्या भोई समाजाचेच लोक होते आणि इतर 100हून अधिक धावपळीमध्ये जखमी झाले आणि त्या ठिकाणी खून पडलं म्हणून त्या मस्जिदीला खुनी मस्जिद असं नाव पडलं आणि गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये खून झाला, खून पडला म्हणून या गणपतीला तेव्हापासून खुनी गणपती असं नाव पडलेलं आहे. असा हा गणपतीचा इतिहास आहे. त्यानंतर इंग्रज सरकारने दोन्ही हिंदू मुस्लिम बांधवांना मिटिंगा घेऊन बोलवलं. त्यानंतर एकोपा घडवून आणला की बुवा एकमेकांच्या धर्माचा आदर करावा. तेव्हापासून मुस्लिम बांधवांनी मानाच्या श्री खुनी गणपतीची पूजा, आरतीचे ताट, फुलं उधळणे हे सर्व काही चालू केलं. म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचा गणपती म्हणून देखील मानाच्या खुनी गणपतीला ओळखण्यात येतो.